मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. अपंगाला घरकुल, अपंगाला घरकुल कोण म्हणतो देत नाही. आम्ही दिव्यांग लोक आहोत. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे की आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही रस्ता रोको थांबून मोर्चा काढला. तर आमच्या विनंती आहे, आम्ही दिव्यांग लोक आहेत, आम्ही तिथं देऊ शकत नाही. कोणीतरी त्यांनी त्यांचा प्रतिनिधी निवेदन घेण्यासाठी पाठव, अशी मी त्यांना सर्व दिव्यांगाच्या वतीने विनंती करतो. जिल्हाधिकारी महोदयांना परत एकदा विनंती आहे की त्यांना कोणीतरी प्रतिनिधी आमचा निवेदन.
क्या नाम इनका?
मधुबन कॉलनी किंवा डबल मधुबन कॉलनी किंवा मत्स्यनगर भागामध्ये पुनर्वसन केंद्र. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. मधुबन कॉलनी किंवा मत्स्यनगर भागामध्ये पुनर्वसन केंद्र.
भारत माता की. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या. दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. मत्स्यगड किंवा मधुबन कॉलनीमध्ये पुनर्वसन केंद्र.
झालंच पाहिजे.
मधुबन कॉलनी किंवा मत्स्यगड भागामध्ये पुनर्वसन केंद्र.
झालंच पाहिजे.
दिव्यांगावरती अन्याय दिव्यांगावरती अन्याय दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
थांबलाच पाहिजे. थांबलाच पाहिजे.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कोणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या
नाही कोणाच्या बापाच्या.
एकच.
मी नाही घालत रे दादा.
दिव्यांगाच्या मागण्या पूर्ण दिव्यांगांना न्याय. 200 चौरस फीट जागा.
जिल्हाधिकारी का अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आम्ही आज मोर्चा काढलेला आहे. आमचं नियोजन होतं की अंबड चौफुली ते रस्ता रोको आंदोलन करायचं होतं, मात्र पोलिसांनी आम्हाला आदेश दिले आणि तुम्ही मोर्चा काढा. तर आम्ही अंबड चौफुलीपासून तर कलेक्टर ऑफिस पर्यंत आम्ही मोर्चा काढलेला आहे. यामध्ये दिव्यांगाच्या विविध मागण्या असतील. आंध्र प्रदेशमध्ये 6,000 रुपये मानधन आहे, त्या धर्तीवरती महाराष्ट्रात दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन केलं पाहिजे. त्या दुसरी मागणी अशी आहे की मधुबन कॉलनी किंवा डबल जिन या भागामध्ये पुनर्वसन केंद्र स्थापन केलं पाहिजे. तिसरी मागणी अशी की दिव्यांगावरती होणारे अन्याय हे थांबले पाहिजे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही आज अंबड चौफुली ते कलेक्टर ऑफिस पर्यंत हा मोर्चा काढलेला आहे.